कुठे जायचं? मराठा
म्हणतं कोण म्हणतं पाटलाची ताकद वाढली, मागच्या वेळेची संख्येपेक्षा दुप्पट संख्या आता होऊन बसलेली आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Maharashtra prime मध्ये. आज मी नारायणवाडी या गावामध्ये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा बांधव मुंबईकडे चाललाय. मराठा आरक्षण मिळवून मिळवण्यासाठी आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील उपोषण करणार आहेत आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सकल मराठा बांधव चाललेला आहे. मी एक छोट्याशा गावामध्ये आलो, नारायणवाडीमध्ये. बघू शकता इथं कशी तयारी चालू आहे आणि हे लोक सगळे मुंबईला चाललेले आहेत. त्यांची पूर्ण तयारी झाली, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. काय सांगाल नेमका कशी तयारी गावकऱ्यांची?
गावकऱ्यांची आता भरपूर तयारी आहे.
हा, हा.
गावातून चार पाच वाहनं निघालेले आहेत. सगळं गाव म्हणलं तरी बी निघालं आहे मुंबईला.
बरं, मला सांगा, मागच्या वेळेस मुंबईला गेले होते त्यापेक्षा यावेळेस संख्या कमी का जास्त नेमका?
ह्या वेळेस त्याच्यापेक्षा दुप्पट संख्या आहे.
दुप्पट संख्या आहे.
हम्म.
का बरं दुप्पट संख्या का वाढली नेमका?
आता आरक्षण श- अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
हा हा
आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही.
सगळे जाणार आहेत.
सगळेच जाणार आहेत आम्ही.
बरं, इकडे काय सांगाल नेमका काय भावना आहे? मराठा समाज सगळा चाललाय.
मराठीच्या सध्या म्हणजे इतक्या भावना आहेत आता सध्या की एक म्हणजे इतक्या म्हणजे सांग सांगताच येणार नाहीत.
हम्म.
प्रत्येक गावातून कमीत कमी मी म्हणतो आता गावामध्ये जर आता जर पाणी करायला एखादा जर चायना जर आलं तर गावामध्ये दहा टक्के लोक बी राहिलेले नाहीत.
हम्म.
अख्खे लोक मुंबईच्या दिशेने निघलेले आहेत सध्या शंभर टक्के.
याचं कारण काय? मागच्या वेळेस पेक्षा दुप्पट संख्या आहे, काय कारण काय?
जी मागच्या बारी सरकारने म्हणजे थोडंसं फसविलं, हा फसवेगिरी केल्यामुळं आता सध्या समाज एकदम पेटून उठला आहे की आता आता असं म्हणणं आहे लोकांचं की बाबा आरक्षण घेतल्याशिवाय पुन्हा वापस फिरणारच नाहीत, अशी लोकांची भावना आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर, काय सांगाल नेमका अं, काय भावना आहेत नेमका ह्यावेळेस?
लोकांच्या भावना अ, लोकांच्या भावना आता तुम्हाला मुंबईमध्ये गेल्यानंतरच लोकांच्या भावना काय ते तुम्हाला दिसणारच आहेत.
हम्म, हम्म.
कारण की लोक आता नुसते एका जिल्ह्यामधलेच नाही किंवा तालुक्यामधले नाही, सगळ्या महाराष्ट्रामधला मराठा बांधव हा सगळा आता मुंबईकडे निघाला आहे.
बर.
आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही, जोपर्यंत मनोजदादा सांगणार नाही, तोपर्यंत आता आम्ही अ, तिथून वापस येणार नाहीत.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
जरी आम्हाला मैदानावर येऊन नाही दिलं तर आम्ही तिथं आहेच, आपलं हे विमानतळ आहे, विमानतळावर जाऊतं, ताज हॉटेल आहे तिथं जाऊतं, पुन्हा ते आपलं ते सेन्सेक्स काय असतं ते अं, तिथं जाऊतं, कुठं बी जाऊ, बैल हा रेड सगळं चौकड सगळ्या मुंबईमध्ये आता तुम्हाला नुसते मराठी दिसणार आहे इथं.
हा. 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 हा हा. ते बैल बघायला जायचंय का? हा हा.
आणि सरकारला आता उद्या दोन दिवसात परिस्थिती येईलच, त्यामुळे सरकारने ताबडतोब आमचा जास्त सहनशीलता जास्त बघू नये आणि आता लवकरात लवकर त्यांनी आम्हाला आरक्षण देऊन टाकावं.
हा हा. बर.
आणि मग जे पण इथं आजोबा समजा गावामध्ये अ, राहिले असतील अजून मराठा बांधव जे निघाले नसतील गावाकडे, त्यांना सुद्धा विनंती, तुम्ही आता लवकरात लवकर आजची आज मुंबईला निघा. जो घरात बसला तो मराठा कसला असू शकत नाही, तर तुमचं सुद्धा रक्त जर सळसळत जर असेल तर तुम्ही आत्ताच्या आता मुंबईला निघायला पाहिजे, हे माझं आव्हान आहे.
एक मराठा,
लाख मराठा!
एक मराठा.
सगळ्या गावकरी मुंबईला चाललायत, कशी तयारी केली?
आता आम्ही अशी तयारी केली की आता आमच्याकडे काही आम्ही तर आमच्याकडे काही साधनं फिरणं होते, गाड्या फिड्या वगैरे लावल्या आम्ही. पण आता आमची काही थोडीफार आता पैशाची त्याची आमची गोरगरिबी असल्यामुळे अडचणीत आम्ही आमचे गहू वगैरे विकून आम्ही निघालोय. सकाळी आता मी मा- माझे स्वतः पन्नास किलो गहू विकले.
हा
मला स्वतः म्हणजे आता सो आपल्याला हजार पाचशे रुपये खिशात पाहिजे ना जायचे म्हणले चंद्र, मी माझे पन्नास किलो गहू सकाळी आडतीवर नेऊन घातले आणि मुंबईच्या दिशेने निघालो.
हा हा बरं, आता सरकारकडून कुठेतरी अडवण्याचा प्रयत्न केला जातो, कसं सामोरं जाणार?
सरकारकडून अडवण्याचा प्रयत्न तर त्यांनी करूच नाही. जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला द्यावा, ही अशी आमची जरांगे पाटलाची मागणी, ती मागणी पूर्ण करावं त्यांनी. ह्या मागणीबद्दलच आम्हाला जरांगे पाटला सोबत राहणार, आम्ही ठामपणे कायम राहणार. कारण की आमची जी पाटलांनी जी मागणी केली त्यांनी जर ती मागणी मंजूर केली तर आम्हाला मुंबईपर्यंत जायची गरजच नव्हती. आमचे लो लेकरं बाळ सगळे उन्हात पडलेत आणि आमच्या जर आमचे लेकरं बाळ इतकं शिक्षण घेतात आणि यांना जर नोकरी लागत नाही, फक्त आरक्षणाबद्दलच नाही, मग आमचं आम्हाला आरक्षण देऊन टाकावं तर आम्हाला एवढी करायची गरज नव्हती. आम्हाला खायचं धान्य आम्ही विकून आम्ही मुंबईच्या दिशेने निघालेलो.
बरं, आता विरोधक बोलतात की जरांगे पाटलाची ताकद कमी झाली, जरांगे पाटलाच्या मागे कोणी राहिलं नाही.
असं कोण म्हणतं? कोण म्हणतं? पाटलाची ताकद वाढली, मागच्या वेळेची संख्येपेक्षा दुप्पट संख्या आता होऊन बसलेली आहे. आता जितके पाठीमागच्या पेक्षा डबल चाललेत. पाठीमागं ज्यावेळेस शंभर लोक गावातले बाहेर पडले त्यावेळेस मागं दोनशे लोक शिल्लक होते. आता दोनशे पंच्याहत्तर लोक तीनशेतले मुंबईकडे निघाले, पंचवीस टक्केच फक्त गावात आहेत. असं कोण म्हणलं तुम्हाला?
एवढ्या एवढ्या संख्येने लोक जाणार आहेत. बर
आता म्हणजे एवढ्या संख्येने जायचं कारण पुन्हा पुन्हा ह्या सरकारने असे आश्वासन द्यायचे, आम्हाला फसवेगिरी करायची, हे नकोय ना आम्हाला. आश्वासन देण्यापेक्षा आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला देऊन टाका.
बर, यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही.
नाही नाही नाही, पाटील ज्यावेळेस आरक्षण घेतो त्यावेळेसच परत फिरतो ना. पाटील म्हणतोय तोपर्यंत आम्ही तिथंच राहणार, आमचा जीव गेला तरी चालतो. एक मराठा
मला सांगा काय काय चाललंय सोबत आता? सोबत हा हा
सोबत समजा धान्य चाललंय आम्ही, जेवढं लागतंय आपल्याला तेवढं बी धान्य चाललंय आम्ही. महिनाभर जरी थांबायची पाळी आली तरी बी अं, पुरण असं धान्य चाललंय आम्ही.
हा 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 थांबा थांबा, मला मला सांगा आता सगळे तिथं जाणार, गर्दी प्रचंड असणार, मग हे स्वयंपाक ते कसं कुठं बनवणार कसं?
हा. स्वयंपाक का कुठं बनवू शकतो आम्ही, कुठं बी बनवू शकतो स्वयंपाक.
हा
जिथं जागा मिळेल
जिथं जागा मिळेल तिथं स्वयंपाक बनवू शकतो आम्ही.
आणि पाऊस वगैरे तिकडे जास्त असतोय, मग कसं करणार?
पाऊस असला तर आपली गाड्या आहेत ना, गाड्यामध्ये आम्ही हे करून हे करू स्वयंपाक.
पण माघारी येणारच
माघारी येणार नाही आम्ही. दोन महिने झाले तरी माघारी वापस येणार नाही, पक्क ठरलं.
म्हणजे आता हे पक्क ठरलंय. कुठेतरी सरकारकडून दबाव टाकला, कुठं गुन्हे दाखल झाले, काही अशा गोष्टी झाल्या तर काही माघारी येतील लोक असं वाटतंय?
नाही नाही, आता कुणीच माघारी येणार नाही. ठामपणे तिथं आरक्षण घेतल्याशिवाय कोणी वापिस येणार नाही.
आता हे नारायणवाडी तुमचं छोटंसं गाव आहे, एवढं छोटंसं गाव असून एवढ्या मोठ्या संख्येने निघलायत, एवढा एकोपा कसं काय गावामध्ये?
गावाला आता गावाने ठरविलंय, समजा मराठी समाजाने ठरविलंय, आरक्षण घेतल्याशिवाय वापिस यायचं नाही.
आता जरांगे पाटील जोपर्यंत थांबतील तोपर्यंत सगळे थांबणार आहेत.
तोपर्यंत समजे थांबणार मुंबईतच.
तर बघू शकतायत आता आपण नारायणवाडी या छोट्याशा गावामध्ये आलो होतो आणि नारायणवाडीकर हे सगळे एकजुटीने मुंबईकडे निघालेले आहेत आणि जरांगे पाटील जोपर्यंत मुंबईमध्ये थांबणार तोपर्यंत आम्ही सुद्धा मुंबईमध्ये थांबणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाहीत या भूमिकेमध्ये सर्व गावकरी आहेत. आपण हा व्हिडिओ कुठून पाहता कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मराठा.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? एक मराठा, एक मराठा.
हे बघा, मुंबईला जाणाऱ्यासाठी खायला पण द्यायला लागलेत गावकरी.
आता कुठे जायचं?
एक मराठा.